पिनू मधने राजापूरकरांची वायर आणि बापू पवार पवारवाडी वर्धनगडकरांचा टायगर आहे. आवी ड्रायव्हर राजापूरकर खाली आहेत. पाच नंबर तासावरती मदने साहेब सोनगावकरांचा फायर आणि जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस, पप्पू शेठ गायकवाड रायगावकरांचा जेलर आहे. लखन ड्रायव्हर बुदावलेवाडीकर खाली आहेत. सहा नंबर तासावरती सागर गोसावी शिंदेवाडीकरांचा सुंदर आणि गणपत मुकुटराव जाधव धकडवाडीकरांचा शंकर आहे. भैया ड्रायव्हर खटावकर खाली आहेत. आणि सात नंबर तासावरती आणि सात नंबर तासावरती पिनू मधने राजापूरकरांची वायर आणि बापू पवार पवारवाडी वर्धनगडकरांचा टायगर आहे. बुवा बुवा गती घ्या बुवा.
हॅलो, बक्षीस समारंभ करण्यासाठी
पाच वाजून एक्कावन्न मिनिटं झाले बुवा, घ्या गती घ्या.
बक्षीस समारंभ करण्यासाठी स्टेजवरती हजर राहावे ओमकार कदम, बांदास कदम, शिवाजी कदम, युवराज महादेव
वळवळ करणारे
प्रताप पट्टू कदम, प्रतीक प्रमोद कदम, आकाश जनार्दन कदम, श्रीरंग ज्योतिराम पवार, विकास मोहन कदम उपसरपंच, पप्पू फडतरे, सागर आप्पासो कदम, बाळासो दत्तात्रय कदम पाटील यांनी स्टेजवरती हा हजर राहावे. यांच्या हस्ते बक्षीस समारंभ होणार आहे.
बुवा गती घ्या. सुट्टी मेकर खाली सुट्टीला पट्टे, पट्टीचा योग्य वापर करा. चुकून पट्टी पट्टीच्या पुढे पायाला इकडे एक नंबर केला ना ऑब्जेक्शन आलं, आपण डायरेक्ट सात नंबरवरती जाणार आहे.
अक्षय जनार्दन कदम.
त्यामुळे पट्टी बघा आणि पट्टीचा योग्य वापर करा. सुटला निष्णाई केसरी गारवडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. सात जणांच्यात लढत चालू झाली. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर गाडी पळते तेजानी दिवाण्याची गाडी अतिशय सुंदर आणि विठ्ठल नानांचं निर्वाद वर्चस्व. रोख रक्कम एकाहत्तर हजार, हार्ड कॅश विदाउट जीएसटी चे मानकरी. पंचांचा निर्णय अंतिम.
आ
आपापल्या तासावरती गाड्या उभ्या करायचे फायनलचे बैलगाडी मालक.
आबा, तुम्हाला मैदानाबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत. कसं वाटतंय गारवडीकरांचं मैदान?
लाईव्ह लाईव्ह इकडे स्टेजकडे लाईव्ह.
मैदान चांगलं केलं, गाड्या चांगल्या पळाल्या त्या आणि कुठली तक्रार नाही सकाळच्यानं. मैदान वाढ केलं आणि ओपनचं मैदान चांगलं झालेलं आहे. पा पहिलंच मैदान आपलं असं एक नंबरचं त्यांनी बिन परवेश फीचं घेतलं, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जुन्या काळात जुनं जे होईत होतं कोरेगावसारख्या अड्ड्यात एक रुपया परवेश फी असाही, त्या पद्धतीचं मैदान तुम्ही करून दावलं.
या या ठिकाणी वर्धनगडचे सुरेश पैलवान यांनी जरा मैदानाबद्दल आणि आयोजकाबद्दल सांगायचं आहे.
धन्यवाद आबा.
कसं आहे गारवडीकरांचं मैदान?
हॅलो, आजपर्यंत मैदान आम्ही कालेजे संभाबान आम्ही पूर्वीनं पारपासनं गाड्या जशा पळवीत होतो अशा पद्धतीनं गारवडीचं मैदान जे आहे का नाही असं आमच्या अजून आयुष्यात बी आलं आम्हाला बघायला भेटलं नाही. आम्ही पहिल्या गाड्या पळवीत होतो ह्या पद्धतीवर. आज महाराष्ट्रात गारवडीचं मैदान म्हणजे एवढं मोठं महाराष्ट्रात कुठल्याही ठिकाणी अजूनपर्यंत मैदानं कुणी घेतली नाही ती, पण अशी एकमेव फौजी आपले आहेत ना, या फौजीने आपल्याला समजायला सहकार्य करून आज मैदान आपले यांनी पार पाडली. हा?
खरोखर आदर्श घ्यावा असं मैदान झालं. गावची गाडी नाही, काय नाही, काय नाही, अजिबात नाही. ओळख वशिला पाहुणा रावळा काय नाही. मेजर रुपेश कदम
जे मे रुपेश कदम मेजर यांनी ह्या मैदान जे असं चांगल्या परीने जे मैदान जसं पार पाडलंय आणि आम्ही अशा कालेजा आबा किंवा हे ड्रायव्हर पंच ही जे आहे ते कार्लास पैलवान बुवा, पुन्हा धनाजी आपलं मोरे मोरे जेव्हा जराशा असल्या अडचण असल्या कारणानं मोरे गेलेले आहेत, पण आपली जेवढी सहकार्य जी आहे ती का नाही मैदानमधली यांनी चांगलं उत्कृष्ट का काम कामगिरी केलेली आहे.
निकाली पंच कार्लोस पहलवान निकाली पंच निकाल आणा. चला गावात कुस्त्या चालू झाल्यात, फोन यायला लागलेत, कुस्त्याच्या मैदानाला जायचे मला, येऊ द्या लवकर निकाल.
प्रथमतः ताईंचं सहर्ष स्वागत. ताई, जरा मैदानाबद्दल दोन गोष्टी सांगायच्या आहेत, या.
प्रथमतः तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करते, तुम्ही मला या मैदानासाठी बोलवलं. आणि ॲक्च्युली खूप छान आणि छोटंसं मैदान एकदम.